नमस्कार. काल महिला दिवसाचं औचित्य साधून एक वसई किरवली येथील ग्लोरिया ह्या मॅडमच्या वर झालेला एक अन्याय आणि त्यांनी जे काही आरोप केलेले त्याबद्दल आज आम्ही ॲडव्होकेट पायस डिमेलो त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय. वकील साहेब, नमस्कार.
नमस्कार.
सर, काल मॅडमनी सांगितलं की माझ्यावरती अन्याय झालेला आहे आणि त्याच्यामध्ये तुमचं देखील नाव घे- घेण्यात आलेलं, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्या आरोपाबद्दल मी एकच सांगतो, ते सर्व आरोप खोटे आणि अं, खोटे आणि खोडसाळ आहेत. त्याच्यामध्ये माझा काही एक काडीचा संबंध नाही. मी फक्त त्याच्यामध्ये ॲग्रीमेंट फॉर सेल ड्राफ्ट केला आणि तो ड्राफ्ट मी तिच्या सांगण्यावरून केला आणि त्याने सांगितल्याप्रमाणे त्यांना फक्त मी ड्राफ्ट दिला आणि ते ड्राफ्ट घेऊन गेले. त्याच्यानंतर काय त्यांनी लोन कुठून लोन घेतला, काय घेतला, त्यांचं माझी काहीच मला कल्पना नाही. एकच सांगतो, त्याच्यामध्ये बसिंग लीगचा तिने सांगितलं की बसिंग लीगमध्ये ओरिजिनल डॉक्युमेंट आहेत. तेव्हा मी तिला सांगितलं की पहिले बसिंग लीगचे ओरिजिनल डॉक्युमेंट काढा, ती जी काय पैसे आहेत ते पहिले भरा, टायटल तुमचा क्लिअर करा, त्याच्यानंतर जे काय करायचं, विकायचं आहे किंवा घाण करायचं आहे, तुमच्यावर अवलंबून आहे.
मग त्या बाईनी एफ आय आर मध्ये तुमचं नाव का टाकण्यात आलेलं आहे?
तिला तिने अशी खोटी माहिती दिली की पायस डिमेलो सांगण्यावरून मी ते डिपॉझिट करायला गेले, पायस डिमेलो आला होता माझा, मी बँकेच्या पॅनलवर होतो. बँकेने मला सांगितलं की त्यांना ओरिजिनल डॉक्युमेंट पाहिजेत आणि त्यांच्या बँकेच्या वकिलाने ते कन्फर्म करायला पाहिजे की ओरिजिनल डॉक्युमेंट आहेत की नाही. म्हणून बसिंग बँकेमध्ये जाऊन ते ओरिजिनल डॉक्युमेंट बघितले की ओरिजिनल डॉक्युमेंट बसिंग लीगमध्ये आहेत, म्हणजे आपण सेफ आहे ते. आणि मी त्याचा ऑथेंटिकेट सांगितलं की साहेबांनी सांगितलं की ओरिजिनल डॉक्युमेंट त्या बाईकडे आहेत.
अ, मग तुमच्याकडे ती बाई कशी काय आलेली?
मला त्या एजंटतर्फे त्यांचा तो दिशांत बनिया आणि सुनील गुप्ता ते दोघं ते एजंटने त्यांना माझ्याकडे घेऊन आले होते की यांची प्रॉपर्टी विकायची आणि आम्हाला ड्राफ्ट बनवायचा आणि ती प्रॉपर्टी अमोल करपेला विकायची आहे, नामक एक व्यक्तीला विकायची आहे. तेवढंच मला त्याप्रमाणे मी ते ड्राफ्ट करून त्यांना दिलं. व्हॅल्युएशन टाकली पंचावन्न लाख रुपये. ते ड्राफ्ट आजपर्यंत ड्राफ्टच आहे. त्याच्यानंतर त्यांनी आज तागायत माझ्याबरोबर काही संपर्क संपर्क केला नाही आणि तो सेल डीड रजिस्टर नाही केला, स्वतःच्या नावावर प्रॉपर्टी ट्रान्सफर पण नाही केली, काहीच नाही केलं.
अ, त्यांचं म्हणणं आहे की द- बॉम्बे कालबादेवी बँकेमध्ये आम्ही जेव्हा गेलो तेव्हा देखील तुम्ही त्यांच्यासोबत होते असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, ते खोटं आहे. मी कशाला जाणार, त्या माझं त्याच्यामध्ये काही एक संबंध नाही. आणि त्याच्यामध्ये त्याच्यानंतर त्यांनी खोटसाल सांगून ते एफ आय आर टाकली. त्या एफ आय आर मध्ये मी अँटिसिपेटरी बेल पण घेतली आणि कोर्टाचं ऑब्झर्वेशन पण आहे की याच्यामध्ये ही सिव्हिल मॅटर आहे आणि वकिलाचा रोलच नाही. वकिलाचा रोल फक्त अग्रीमेंट फॉर सेल करून देणं ड्राफ्ट आहे, त्याच्यामध्ये ना वकिलाची इन्व्हॉल्वमेंटच दिसत नाही. म्हणून मला अँटिसिपेटरी बेल ग्रांट झाली. मी त्याच्यामध्ये पोलिसांचं इन्व्हेस्टिगेशन पण झालं आणि चार्जशीट पण फाईल झाली.
आता हे सर्व प्रकरण तुम्हाला जवळपास सर्व माहिती आहे. त्या बाईची फसवणूक झालेली आहे, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, ती फसवणूक त्याने के- केलेली आहे, तर त्या बाईला ते पैसे देऊन तिथं बाईचा विषय संपून टाकावा, एवढंच माझं ओपिनियन आहे.
तर आता आपण ऐकलं, वकील साहेबाचं म्हणणं आहे की आमचा पेशा हा वकिली आहे. वकिली पेशामुळे आमच्याकडे काही लोक टायटल सर्चसाठी येत असतात, काही लोक ॲग्रीमेंट फॉर सेल करण्यासाठी येत असतात आणि आम्ही त्या प्रकारे त्यांचं काम करून देतो आणि त्यांचा मोबदला देखील घेतो. परंतु आम्ही ह्या बाईचं जे काम केलेलं आहे ह्याच्यात आम्ही कोणत्याही प्रकारचा मोबदला देखील घेतला नाही. दुसरी गोष्ट, ह्या बाईचं ज्या व्यक्तीने फसवणूक केलेली आहे ते व्यक्ती आमच्याकडे येऊन आमच्याकडे फक्त ॲग्रीमेंटचा ड्राफ्ट बनवण्यासाठी आम्हाला सांगितला आणि आम्ही त्या प्रकारे ड्राफ्ट देखील बनवला. परंतु आता माझं देखील त्या ज्या लोकांनी फसवणूक केलेली आहे त्या लोकांना एकच विनंती आहे की त्यांनी ह्या बाईशी बसून त्यांचं जे काही अडचण आहे, जे काही बाकी असेल ते दूर करावं आणि आम्हाला नाहक त्रास होतोय, त्यामुळे आज आम्ही तुमच्याकडे खुलासा देण्यासाठी आलेलो आहोत, असं ॲडव्होकेट पायस डिमेलो यांचं म्हणणं आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह धनंजय ठाकूर, नमस्कार.